श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, कशा आहात सर्वजण? आशा व्यक्त करते आनंदी असाल, स्वस्थ असाल, मस्त असाल, बाळूमामांच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप रिक्वेस्ट नंतर बनला आहे. तर आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं तुम्हाला समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय माहिती सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बाळूमामांच्या विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे, कोणते नियम पाळावे, कधी करावे, केव्हा करावे, कुठे करावे, मी याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर मी आज तुम्हाला सांगणार आहे की संकल्प कसा करावा, कारण मित्रांनो तुम्ही कुठलीही सेवा करत असाल आणि जर तुम्ही संकल्प केला तर तुमची तुम्ही जी काही बोललेली इच्छा आहे ती तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. तुम्ही मला दररोज कमेंट करता, तुमच्या अडचणी सांगता, तुमचे प्रॉब्लेम्स सांगता आणि त्यानंतर मला आणखीन एक रिक रिक्वेस्ट खूप साऱ्या येत होत्या की ताई बाळूमामांच्या विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे यावर माहिती सांगा, यावर व्हिडिओ बनवा. तर मलाही वाटलं की तुमचे प्रश्न, तुमचे संकट, तुमच्या अडचणी बघून यावर, या संकटावर, या अडचणीवर मात करणारा एकमेव जालीम उपाय म्हणजे फक्त मा मामांच्या विजय ग्रंथाचे पारायण आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला सांगायचं आहे की आपले बाळूमामांचे महत्त्व व्हिडिओ आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक वेळ लाईक करू नका, पण चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ होता होता होतील तेवढे जास्त शेअर करा, हीच तुम्हाला आज विनंती आहे. बघा, जर तुम्ही व्हिडिओ शेअर केले तर घराघरामध्ये बाळूमामांचे भक्त तयार होतील आणि बाळूमामांच्या सेवेचा झेंडा हा खंबीरपणे उभा राहील असा माझा विश्वास आहे. आणि जितकं आपण मामांची सेवा करू तितकंच जास्त सेवेचं फळ आपल्याला मामा देत असतात. म्हणून सुद्धा माझ्याही मनामध्ये एक खंत होती, मलाही वाटत होतं की बाबा मामांचे सेवेकरी घराघरामध्ये घडावेत, जिथं बघितलं तिथं मामांचा घराघरामध्ये एकतरी सेवेकरी असावा असं मला वाटतं. त्यामुळे मी सुद्धा तुम्हाला आज सांगत आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ मामांचे शेअर करा. चला तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की मामांच्या विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे, संकल्प कसा करावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला सांगायचं आहे की बाळूमामांच्या विजय ग्रंथाचं पारायण हे कुठे करायचं आहे. बाळूमामांच्या विजय ग्रंथाचं पारायण हे आपल्या देवघरामध्येच करायचं आहे. तुम्हाला कसल्याही प्रकारची पूजा मांडण्याची गरज नाही. जर तुमची इच्छा असेल तर एका चौरंगावर मामांचा फोटो मा ठेवून त्या फोटोला तुम्ही आपण नेहमी जी सेवा करतो, मामांना खडीसाखर, धूप, दीप, अगरबत्ती जे काही करतो तशाच प्रकारची तुम्हाला सेवा करायची आहे. आणि मामांसमोर बसून बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा. बसायला आसन घ्यायचं आहे म्हणजेच तुम्ही खुर्चीवर बसून पारायण करू शकता. जर तुम्हाला गुडघेदुखीचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा तुम्ही या हे पारायण करू शकता. त्यानंतर तुम्ही पाटावर बसून पारायण करा किंवा घोंगडीवर बसून तुम्ही पारायण करू शकता. म्हणजेच तुमच्या लक्षात आला असेल की हे पारायण आपल्याला घरीच देवघरासमोर बसून करायचं आहे. घर अत्यंत शांत असलं पाहिजे याची काळजी घ्या, नाहीतर तुम्ही एखाद्या नदीकाठी जाऊन सुद्धा तुम्ही विजय ग्रंथाचं पारायण घेऊन जाऊन तुम्ही तिथे सुद्धा हे पारायण करू शकता. त्यानंतर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा या ग्रंथाचे पारायण करू शकता. ज्या ठिकाणी शांत वाटेल अशा ठिकाणी जाऊन तुम्ही पारायण केला तरीही चालेल. पण मला तरी वाटतं की तुम्ही बाळूमामांसमोर बसून मामांकडे पाहून मामांना साक्षीला घेऊन जर तुम्ही या ग्रंथाचं पारायण केलं तर तुमची कसलीही कठीणातली कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पारायणाची सुरुवात कधी करायची आहे, याचा शुभ वार, शुभ दिवस कोणता आहे. तर पारायणाची सुरुवात तुम्हाला त्रयोदशी, चतुर्थी आणि अमावस्या या तीन दिवसापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही या पारायणाची सुरुवात करू शकता. बाजूला तुम्हाला मामांचं विजय ग्रंथाचं हे पुस्तक दिसत असेल, यामध्ये पंचवीस अध्याय आहेत. तर तुम्हाला दररोज नित्यनेमाने दोन दोन अध्याय वाचायचे आहेत. हे पारायण तुम्हाला कधी करायचं आहे तर तुम्ही एकादशच्या सॉरी त्रयोदशीच्या दिवशी, चतुर्थीच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी तुम्ही या पारायणाची सुरुवात करा. पारायणाला तुम्हाला पहाटे बसायचं आहे, कारण पहाटे ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. तुम्हाला दररोज फक्त दोनच अध्याय वाचायचे आहेत. तर बघा भक्तांनो, या ग्रंथामध्ये आहेत पंचवीस अध्याय. तर तुम्हाला दररोज दोन अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे बारा दिवस तुम्हाला दोन दोन अध्याय वाचत जायचं आहे आणि तेराव्या दिवशी तुम्हाला एक अध्याय वाचायचा आहे, तो म्हणजे पंचवीसवा म्हणजे पंचवीसवा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला फलाष्टक म्हणायचं आहे. त्या ग्रंथाच्या शेवटी तुम्हाला एक फलाष्टक दिलेला आहे, ते तुम्हाला वाचायचं आहे. म्हणजे तुम्ही जे काही हे पारायण केलं ह्याचं तुम्हाला फळ मिळण्यासाठी, फळा फळ प्राप्तीसाठी तुम्हाला ते फलाष्टक दिला दिलेलं आहे, ते फलाष्टक तुम्हाला वाचायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्हाला दररोज बारा दिवस दोन दोन अध्याय वाचायचे आहेत. पहिल्या दिवशी दोन, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी दोन, असं तुम्हाला बारा दिवस दोन दोन अध्याय वाचायचे आहेत. आणि तेराव्या दिवशी तुम्हाला एक अध्याय म्हणजे पंचवीसवा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काहीतरी असे म्हणजे हे पारायण करत असताना तुम्हाला म्हणजे तेरा तेरा दिवस तुम्हाला असे काही नियम पाळायचे आहेत, तरच तुम्हाला या सेवेचं फळ मिळेल. मग ते पुरुष पुरुष असेल किंवा ती स्त्री असेल, तर तुम्हाला जर पुरुष या ग्रंथाचे पारायण करत असतील तर तुम्ही व्यसन, बिडी, काडी, तंबाखू जे काही आहे ते तुम्हाला अशा प्रकारचं व्यसन तुम्हाला करायचं नाही, हे बंद ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तेरा दिवस तरी आई वडिलांना वंदन करायचं आहे. हे तुम्हाला नियम कटाक्षाने पाळायचेच आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा नियम म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. ब्रह्मचर्या तुम्हाला काटेकोरपणे का काटेकोरपणे ब्रह्मचर्याचे पालन तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला करायचे आहे. तर तुम्हाला आता समजलं असेल की तुम्हाला कोणते कोणते नियम पाळायचे आहेत. तर तुम्हाला तेरा दिवस पारायणाच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला व्यसन, बिडी, काडी, तंबाखू इत्यादी व्यसन बंद ठेवायचं आहे. त्यानंतर तेरा दिवस तुम्हाला दररोज आई वडिलांना वंदन करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा शेवटचा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन तुम्हाला करायचे आहे. तुम्ही आहारामध्ये काही खा, पण तुम्ही परान्न घेऊ नका. परान्न वर्ज्य आहे. तुम्ही हॉटेलमध्ये जेवण करू नका किंवा शेजाऱ्याच्या इथं जेवण करू नका. कुठ कुठे कुणाच्या इथं कुठला कार्यक्रम असेल, आमंत्रण आला आला असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला जेवण करायचं नाही. तुम्हाला तेरा दिवस कसल्याही प्रकारचं बाहेरचं जेवण घ्यायचं नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाची आणि शेवटची माहिती म्हणजे आता तेरा दिवस पारायण चालू आहे, तर मामांना नैवेद्य कशाचा दाखवायचा? तर तुम्ही गुळाचा खडा, किंवा खडीसाखर तुम्ही किंवा तुम्ही जे काही जेवायला बनवला आहात ते तुम्ही मामांना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. तुम्हाला दररोज सकाळी आणि संध्याकाळी मामांची आरती करायची आहे. तुम्हाला तेरा दिवस सकाळी आणि संध्याकाळी आरती करायचीच आहे. त्यासाठी तुम्हाला साहित्यसुद्धा काहीच लागणार नाही, फक्त अगरबत्ती, फूल, भंडारा आणि तुम्हाला फक्त पारायण करायचं आहे. ते म्हणजे पहाटे तीन ते म्हणजे तीन वाजल्यापासून सकाळी सहापर्यंत सकाळी सहापर्यंत तुमचं पारायण संपलं पाहिजे. दोनच अध्याय आहेत, जास्त काही वेळ लागणार नाही. जर तुम्हाला कामावर जॉबला कुठे जावं लागत असेल तर तुम्ही पहाटे उठून हे पा विजय ग्रंथाचं तुम्ही पारायण करा. बघा, तुम्ही जेवढं पहाटे पारायण कराल तेवढं तुम्हाला जास्त फळ मिळत असतं. कारण पहाटे तीन ते पाच किंवा सहा हे ब्रह्ममुहूर्त मानलं जातं. कारण या पृथ्वीवर, या सृष्टीवर पहाटे देव भ्रमण करत असतात आणि त्यावेळेस आपली जर पूजा अर्चा पाहिली तर ते आपल्यावर खूप प्रसन्न होत असतात. त्यामुळे तुम्हाला पहाटेच शक्य तितकं पारायण करायचं आहे. आता ज्यांना वाचायला येत नाही त्यांनी काय करायचं आहे? आता काही प्रश्न असेही कुणाच्या मनात पडतात की ताई आम्हाला वाचता येत नाही किंवा तेवढी आमची स्पीड नाही किंवा तुटक फुटक आम्हाला वाचायला जमतं, तर आम्ही काय करावं? तर तसं जर वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा, मी त्यावर तुम व्हिडिओ बनवेन. म्हणजे जे काही मामांचे विजय ग्रंथाचं पारायण आहे ते मी तुम्हाला दररोज नित्यनेमाने दोन दोन अध्याय मी तुम्हाला दोन दोन अध्यायाचे व्हिडिओ मी अप अपलोड करत राहील. तुम्ही फक्त ते ऐकत राहा, फक्त ते एकाग्र चित्ताने, एकाग्र मनाने, श्रद्धेने तुम्ही वाचत राहा, हेच तुमचं पारायण होईल, यात काही शंकाच नाही. त्यामुळे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. मी यावर सुद्धा रेग्युलर दररोज दोन दोन अध्यायाचे व्हिडिओ बनवून मी तुम तुमच्यासाठी देत राहील. मित्रांनो, शेवटची माहिती म्हणजे संकल्प कसा करावा. संकल्प म्हणजे विश्वासात देवाला घट्ट बांधणं. म्हणजे आपल्यालाही वाटतं आणि जर तुम्ही संकल्प केला तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यासाठी तुम्हाला संकल्प करूनच या पारायणाची सुरुवात करायची आहे. तर संकल्प कसा करायचा आहे, देवघरासमोर बसून एक छोटंसं खाली प्लेट घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजेच तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ आपल्या हातावर घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला बाळूमामांना म्हणायचं आहे, बाळूमामांसमोर बसून, हे बाळूमामा, हे ब्रह्मांड नायक बाळूमामा, मी तुमचा एक साधा सेवेकरी आहे, माझ्या सेवेचा तुम्ही स्वीकार करा. मी तुमच्या विजय ग्रंथाचे पारायण करत आहे, ते पारायण तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या. मला या सेवेचं जास्तीत जास्त पटीने फळ मिळू द्या, तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू द्या आणि हे पारायण माझ्याकडून तुम्ही करून घ्या बाळूमामा. मी फक्त निमित्त मात्र आहे, तुम्ही फक्त तुम्ही सेवा ही माझ्याकडून करून घेत आहात आणि तुमची जी काही इच्छा आहे ती बाळूमामांना सांगायची आहे, तुमचं नाव सांगायचं आहे.
आणि मी तुमचा एक साधा सेवेकरी आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण करा. म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला मामाला सांगायची आहे आणि तुम्हाला पारायणाची सुरुवात करायची आहे. फक्त तुम्हाला पहिल्याच दिवशी असा संकल्प सोडायचा आहे. तीन वेळेस हातामध्ये तांदूळ घेऊन त्या प्लेटमध्ये टाकायचे आहेत आणि शेवटी बाळूमामांना नाक घासून पाया पडायचा आहे. दोन्ही हात पाठीवर घ्यायचे, गुडघ्यावर बसून आपल्याला असं वाकून पाया पडायचं आहे. हात जोडायचे अजिबात नाही, हे उद्धटपणाचं लक्षण आहे. बाळूमामा हे आपले ब्रह्मांड नायक आहेत. मी तुम्हाला खरं सांगते, मी दररोज मामांची सेवा करते ना, तर मी दररोज मामांना मुजराच करते. खाली वाकून मी पहिल्यांदा मामांना अस अशा प्रकारे करून, उजव्या हाताने अशा प्रकारे करूनच मी मामांना नाक घासून पाया पडून मी दोन्ही हात अशा प्रकारे करून मी दोन्ही हात पाठीवर घेते, गुडघ्यावर बसून मी नाक घासून पाया पडते. असंच तुम्हाला दररोज मामांना मुजरा करायचा आहे, लक्षात ठेवा. आपल्याला ब्रह्मांडाची सेवा करण्याचं परमभाग्य लाभलं आहे, तर आपण हात जोडायचे नाही, तर आपण मामांना मुजरा करायचा आहे, हे लक्षात घ्या. तर बाळूमामांच्या विजय ग्रंथाचे पारायण कसे करायचे हे तुम्हाला समजलं असेलच. तर तुम्हाला समजलं नसेल तर मला कमेंट करून आणखीन सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवते, तुम्हाला समजेल अशा पद्धतीनं आज सांगण्याचा प्रयत्न केला. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर शेअर करा, व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शक्य तितके आपले व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.